नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात 1 फेब्रुवारी 1689 हा एक अत्यंत दुःखद आणि काळा दिवस ठरला. याच दिवशी छत्रपती sambhaji महाराजांना संगमेश्वर येथे शत्रूंनी कैद केलं. छत्रपती sambhaji maharaj हे केवळ एक राजा नव्हे, तर एक शूर योद्धा होते. त्यांचा प्रताप सर्व जगात गाजला होता. त्यांचे शौर्य, त्यांची युद्धकला आणि त्यांच्या साम्राज्याची धोरणे आणि सुरक्षा हे सर्व नेहमीच शत्रूंना भीती देणारे ठरले होते. पण हे सगळं त्यांच्यासाठी अशांत आणि संघर्षमय असलेल्या आयुष्यात होतं. छत्रपती sambhaji महाराजांना कैद करत असताना त्यांना साध्या दोरखंडाने बांधायचा प्रयत्न केला गेला होता. पण ते सर्वांनाच ठाऊक होतं की शंभूराजे हे सहज हरणारे नाहीत. त्यांच्यात एक अपूर्व ताकद होती. याच कारणामुळे औरंगजेबाचा सरदार शेख निजामाला माहीत होतं की साध्या दोरखंडात शंभूराजे आवरणारे नाहीत. त्याने त्यांना पोलादी साखळदंडात बांधण्याचे आदेश दिले, कारण शंभूराजांच्या मनगटाची ताकद आणि त्यांचा आत्मविश्वास तोडणे हे अशक्य होते. याच साखळदंडात छत्रपती sambhaji maharaj आणि कवी कलश यांना कैद केलं गेलं. पोलादी साखळदंड हे त्यांची कैद, त्यांचे संघर्ष, त्यांचं बलिदान याचं प्रतीक बनले. या साखळदंडामध्ये त्यांचं रक्त, त्यांची वीरता आणि त्यांचं धैर्य एकत्रितपणे ठरले होते. 40 दिवसांपर्यंत छत्रपती sambhaji महाराजांना भयंकर यातनांना तोंड द्यावं लागलं, तरीही त्यांची वीरता कधीही कमजोर झाली नाही. राजांच्या बलिदानाच्या तब्बल 322 वर्षांनंतर 10 डिसेंबर 2011 रोजी तुळापूर येथील शंभूराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराच्या कामाच्या वेळी त्याच साखळदंडाचे तुकडे आढळले. त्या साखळदंडामध्ये शंभूराजांची कथा, त्यांच्या कडवट युद्धाची गाथा आणि त्यांच्या बलिदानाचा ठसा लपलेला होता. ते साखळदंड एका मातीच्या मडक्यात लपवून ठेवले गेले होते आणि ते सापडताना असं वाटलं की शंभूराजे आपल्याशी संवाद साधत आहेत. इतिहासकार दत्ताजी नलावडे यांनी त्या साखळदंडांना पाहिल्यानंतर स्पष्ट केलं की हे साखळदंड तेच आहेत ज्यात शंभूराजे आणि कवी कलश यांना कैद करून औरंगजेबाने या ठिकाणी आणलं. हे साखळदंड पोर्तुगीज बनावटीचं असल्याचं सांगितलं जातं. त्यावेळी शंभूराजांच्या रक्ताचा अभिषेक याच साखळदंडात झाला असावा असं इतिहासकार मानतात. आज हे साखळदंड महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात असून शंभूराजांच्या जयंती, पुण्यतिथी आणि राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी तुळापूर येथे दर्शनासाठी ठेवले जातात.
मित्रांनो, छत्रपती sambhaji महाराजांचा संघर्ष, त्यांच्या बलिदानाचे महत्त्व आणि त्यांचे समर्पण कधीच विसरण्यासारखं नाही. त्या साखळदंडात लपलेले शंभूराजे अजूनही आपल्या डोळ्यातून निघून आपल्यासमोर उभे राहत आहेत. आयुष्यात एकदा तरी तुळापूरला भेट देऊन या साखळदंडाचे दर्शन जरूर घ्या, जे आपल्या इतिहासाची साक्ष देत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला आणखी कोणत्या विषयी ऐकायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.